जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्र सरकारची सुपरहिट ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत दिली जाते. या योजनेमुळे महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीमध्ये खूप मोठा फायदा झाला. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुती सरकारने लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेदरम्यान एक मोठी अपडेट समोर आली आहे. लाडक्या बहिणींना 9000 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या लाडक्या बहिणींना 9000 रुपये मिळणार आहेत त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता काही महिलांना 9000 रुपये मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत 5 हप्त्याचे 7500 रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. आता महिलांना 6व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता म्हणजेच डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. मात्र या हप्त्याची तारीख अजूनही सांगण्यात आलेली नाही. ज्या महिलांनी सुरुवातीला फॉर्म भरले होते आणि काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नव्हता, त्या महिलांना आता एकत्रितपणे 9000 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 6 हप्ते एकदम महिलांच्या अकाउंटला जमा केले जाण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्याच्या आधी फॉर्म भरले आहेत आणि त्यांच्या आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक नव्हते, अशा महिलांना या योजनेचे आतापर्यंतचे पैसे मिळाले नव्हते. आता त्या महिलांना 6 महिन्याचे एकत्रित पैसे दिले जाऊ शकतात. त्यामुळे ज्या महिलांना पात्र असून देखील आतापर्यंत 1 रुपयाही मिळाला नव्हता, त्या महिलांना एकत्रितपणे सर्व पैसे मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष आता डिसेंबरचा हप्ता कधी येणार याकडे लागले आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा हप्ता सरकार स्थापन झाल्यानंतर म्हणजेच खाते वाटप झाल्यानंतर दिला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच डिसेंबर महिना संपवायला अवघे 10-12 दिवसच शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे एकत्रित महिलांना दिले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणेच लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये कधीपासून देणार याकडे देखील सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. याबाबत मुख्यमंत्री आणि आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना मार्च महिन्याच्या अर्थसंकल्पापर्यंत 1500 रुपये मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे महिलांना 2100 रुपये मिळण्यासाठी आणखीन काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.